मित्रांनो नमस्कार. व्हिडिओचा शीर्षक बघून तुम्ही हा विचार करत असाल की लोकसंख्या नियंत्रणाच्या चर्चेच्या दिवसामध्ये मी एक मूल जास्त वाढवावं लागेल हे कुठून बोलतोय, तर ह्याच भूमिका मला आज समजावून सांगायची आहे. नमस्कार, माझं नाव अतुल ठाकूर. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा YouTube channel. Life Catalyst Private Limited ही कंपनी लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं सतत ट्रेनिंग करत असतं, वर्कशॉप्स करत असतं. मित्रांनो, कोविड संपत असताना माझ्या वडिलांचा डेथ झाली आणि त्यांचे कपडे आम्ही एका सेवाभावी संस्थेला डोनेट करायचं ठरवलं. ज्यावेळेस त्यांचे ते सगळे कपडे जमा करून व्यवस्थित पॅक करून मी सेवाभावी संस्थेत गेलो आणि तिथे गेल्यानंतर माझं एक कुतूहल पण होतं की इथल्या सगळ्यांना भेटावं, यांच्याविषयी मनोगत व्यक्त करून घ्यावं त्यांचं, की त्यांना काय वाटतं. आणि आपल्यापैकी बरेच जण जेव्हा अशा सेवाभावी संस्था किंवा वृद्धाश्रम याच्यामध्ये जातात त्यावेळेस आपल्याला एक कुतूहल असतं की इथले लोक काय बोलतील, कसे असतील. मी तिथल्या लोकांशी ज्यावेळेस बोल बोलण्याची सुरुवात केली, ओळख करून घ्यायचं सुरुवात केली, त्यावेळेस मला काही गोष्टी आश्चर्यजनक आढळल्या. म्हणजे मला असं आढळलं की यापैकी कित्येक जण त्यांच्या लाईफमध्ये जे जे आता वृद्ध झालेले आहेत आणि तिथे आलेले आहेत, ते त्यांच्या लाईफमध्ये चांगल्या नोकरी किंवा चांगल्या करिअरमध्ये होते आणि आज ते तिथे आलेले आहेत. म्हणजे आज ते एका कुठल्या तरी सेवाभावी संस्थेच्या विश्वासावर आपलं वृद्धापकाळ स्पेंड करतायत. काही जण अगदी पुस्तकं पण लिहित होते तिथं, म्हणजे ते माझे पा चौथं पुस्तक पब्लिश होतंय वगैरे वगैरे अभिमानाने सांगत होते. मला कौतुकही वाटलं, आश्चर्य वाटलं आणि वाईट पण वाटलं. मी हा विचार केला किंवा त्यांच्याशी चर्चा करत असताना मला सहज विचार आला की तुम्ही इथे का आहात? सगळ्यात माझा महत्त्वाचा प्रश्न होता, तुम्ही इथे का आहात? तुम्ही तुमच्या घरी का नाही आहात किंवा तुमचं घर का नाही आहे? तर त्यामध्ये मला एक गोष्ट कॉमन आढळली काही जणांशी चर्चा केल्यानंतर, की ही की त्यांच्या ज्यावेळेस उमेदीचा काळ होता, त्यांचा ज्यावेळेस भरभराटीचा काळ होता, त्यावेळेस त्यांनी सगळा पैसा जो आहे तो दोन तीन गोष्टीवर टाकला. पहिली गोष्ट, त्यांनी सुखसुविधा निर्माण केल्या त्यांच्या घरच्यांसाठी. दुसरं, पै न पै त्यांनी मुलांच्या मुलाबाळांच्या शिक्षणावर लावला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते विसरून गेले. समजा एखाद्याला दोन मुलं होती तर त्यांनी त्या दोन मुलांचं शिक्षण करून दिलं, त्याला फॉरेनला पाठवलं, ती मुलं तिकडेच सेटल झाली, यांना विचारणाशी झाली. किंवा मुली होत्या, मुलींचे लग्न करून दिले, त्यांच्या त्यांच्या घरी त्या निघून गेल्या, मग यांना तिथे जाणं ऑकवर्ड हो होणं होणं सुरू झालं किंवा त्यांना हे welcome नव्हतं येणं. प्रॉपर्टी तर काही जणांची झालेलीच नव्हती, कारण मुलांच्या शिक्षणातच सगळा पैसा गेला होता. मॅक्सिमम लोकांचा मला एक कॉमन प्रॉब्लेम हा सापडला की मॅक्झिमम लोकांनी सुखसुविधा मुलांसाठी, त्यांचं शिक्षण यासाठी त्यांचा आयुष्यभराची पुंजी वापरलेली.
आणि मग मला मी मागे एक पाहिलेला रेफरन्स लक्षात आलं की प्रत्येकाने तुम्हाला जेवढी मुलं आहेत त्यापेक्षा एक मूल जास्त वाढवायला हवं. आणि हा विचार करत असताना मला आश्चर्य वाटलं की प्रत्येकाने त्याला आहे त्यापेक्षा एक मूल जास्त वाढवायला हवं म्हणजे काय, तर प्रत्येकाने अजून एक मूल आहे असं गृहीत धरावं लागेल आणि ते मूल म्हणजे बचत. म्हणजे तुम्ही जसं तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांचं संगोपन काय वाटेल ते झालं तर कम what मे त्यांचं करतात, शिक्षण करतात, तुम्ही त्यांच्यासाठी जे वाटेल ते करता, त्यांचं आजारपण करता, त्यांचे इन्शुरन्सचे कामं करता, त्यांना फॉरेन पाठवायचं असेल तर कर्ज घेता, जे काय करायचं ते करता. तसं तुमचं रिटायरमेंट आणि तुम्हाला बचत ही केलीच पाहिजे, तरच तुम्ही सेल्फ रिस्पेक्टने रिटायर होऊ शकाल. मी तुम्हाला हे नाही म्हणत आहे की तुमची मुलं तुम्हाला विचारणार नाही आहेत किंवा तुमची मुलं तशी नाही आहेत. I am not making your तुमची मुलांना मी चुकीचं नाही ठरवत आहे किंवा जे मुलं आहेत त्यांना, जी मुलं ऐकतात ज्यांचे आईवडील आहेत, मी तुम्हाला रॉंग नाही ठरवत. पण what is dignity? You have managed your life till the last breath, त्याला डिग्निटी म्हणूया आपण. आणि जर तुमची मुलंही तुम्हाला विचारत असतील, तेही सांभाळ करत असतील, प्लस तुमच्याकडे पैसा आहे, तर भरभराटीला जाल ना. त्यामुळे my invitation to you is, तुम्ही हा जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला जर दोन मुलं असतील तर तीन मुलं आहेत हे गृहीत धरा आणि तिसरं मूल बचत आहे, त्या बचतीला सुद्धा तेवढंच ग्रो करायला लागा जेवढं तुम्ही तुमच्या मुलांना ग्रो करता. हे मूल तुम्हाला कामाला येईल, हे मूल शंभर टक्के तुमच्या बाजूने उभं असेल, कारण याच्यामध्ये काही किंतु परंतु नसतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात घ्या, आज तुमच्याकडे जर पैसा असेल, तुमच्या तुम्ही जर पैसा बाळगलेला असेल तर तुम्हाला विचारतील पण. हे कटू सत्य, काही जण म्हणतील नाही नाही असं नाही आहे, पण आयन रँड म्हणते तसं तुम्ही सत्य नाकारू शकता पण सत्याचा परिणामापासून स्वतःला वंचित ठेवू नाही शकत. तुमच्याकडे जर पैसे नसतील तर तुमची इज्जत राहत नाही, खरं आहे. सत्याच्या परिणामाला तुम्ही नाकारू नाही शकत. त्यामुळे तुम्ही पैसा बाळगलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या टिल the last breath तुम्ही तुमचा पैसा स्वतः मॅनेज केलाच पाहिजे. तुमच्याकडे तेवढी मजबूत फायनान्शियल परिस्थिती असलीच पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघत असताना लक्षात घ्या, तुम्हाला जर एक मुलं असतील तर दोन मुलं आहेत असं वागायला लागा. दुसरं मूल बचत, दोन असतील तर तीन, ते बचत आहे आणि बचत करायला लागा, पैसे वाचवायला लागा. ते तुम्हाला म्हातारपणी तुमच्या ओल्ड एजमध्ये तुमची खऱ्या अर्थाने काळजी घेणारे असतील आणि that is dignity. तुमची मुलं सक्षम असतील, कार्यक्षम असतील, let them live their own life, त्यांना त्यांना फ्लरिश होऊ द्या, तुम्ही तुमची काळजी घ्या. And that can be only done through बचत. आजपासून कामाला लागा, तीन वर्ष चार वर्ष फायनान्शियल डिसिप्लिन आणा, तुमचं आयुष्य दुसऱ्यावर अवलंबून राहणार नाही.
मित्रांनो, आम्ही हे आमच्या ट्रेनिंग्समध्ये शिकवतो. मला असं वाटलं हे तुमच्या शेअर करावं. हा विषय आवडला असेल तर याला लाईक करा, हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.